पुण्यामध्ये एक दुर्घटना घडली आहे. निर्माणाधीन एका इमारतीचा स्लॅब कोसळला आहे. इमारतीचा स्लॅब कोसळल्यानं पुण्यात झालेल्या दुर्घटनेचा तपशील आपण पाहतोय. त्यात एकाचा मृत्यू आहे तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. पुण्यात बनत असलेल्या एका इमारतीचा अर्धा भाग कोसळलाय, याची दृश्य आता आपल्या समोर आहेत. दुर्घटना झालेल्या घटनास्थळावरून आम्ही ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. यात एकाचा मृत्यू झालाय. आमच्या सोबत आमचे सहकारी प्रतिनिधी रोहन कदम पुण्याहून जोडले गेले आहेत. रोहन, दुर्घटना घडली तिथे कोणाचं बांधकाम चाललंय?
प्रसाद सर, खरं तर कॅम्प परिसरामध्ये ही संपूर्ण कमर्शियल बिल्डिंग जी आहे ती एका खाजगी बिल्डरच्या माध्यमातून सुरू होती आणि कॅम्प परिसरामध्ये याच ठिकाणी यापूर्वी देखील अशा प्रकारची घटना घडल्याचं माहिती जी आहे ती आता स्थानिकांकडून दिली जाते. आपण जर का प्रेक्षकांना दाखवलं की वरच्या तिसऱ्या मजल्याचं काम जे आहे ते आज सुरू होतं आणि साधारणतः दुपारी 1:30च्या सुमारास हा संपूर्ण वरच्या मजल्यावरचा स्लॅब जो आहे तो कोसळला आणि या झाडावरती जे आहे ते जवळपास एक जण मृत्यू होऊन पडलेला होता. ती फळे आपल्याला झाडावरती अजून देखील पाहायला मिळते. तर तिघ जण तशाच पद्धतीने जखमी अवस्थेमध्ये वरती अडकलेले होते. शेजारच्या आजूबाजूच्या लोकांनी जे आहे ते बघितल्यानंतर यांना मदत मिळवली गेली. त्यानंतर शुभंकर मंडल नावाचा जो या ठिकाणचा कामगार होता त्याचा या सगळ्या प्रकरणामध्ये या घटनेमध्ये जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती मिळते. खरं तर तिसऱ्या मजल्याचं हे बांधकाम सुरू होतं आणि कुठल्याही प्रकारची काळजी जी आहे ती या ठिकाणी घेतली नव्हती अशा प्रकारचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. आपल्यासोबत हे सगळे स्थानिक आहेत. नेमका हा प्रकार जो आहे तो नेमका कसा घडलेला आहे, कोणाचं काम या ठिकाणी, कोणत्या बिल्डरचं काम सुरू होतं?
नमस्कार, मी महेंद्र लालबिगे. वारंवार या इथल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सीओला इथल्या पोलीस स्टेशनला वारंवार कंप्लेंट करूनसुद्धा काही दखल घेण्यात आलेली नाही आहे. ही संपूर्ण बिल्डिंग जे दिसते आपल्याला ही अनलिगली बिल्डिंग आहे. इथं एक मध्यंतरी एक छोटी मुलगी पाठीमागं खेळत असताना मोठा रॉड पडला आणि ते थोडक्यात ती मुलगी तिकडं बचावली गेली आणि त्यावेळेस इकडच्या सगळ्या नागरिकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, सीओकडं तक्रार दिली, तरीसुद्धा यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही आहे. ह्याला सीओ पाठबळ देतोय का अजून कुठला राजकीय याच्या बिल्डरच्या पाठीमागं हस्तक्षेप करतोय, यासाठी हा काम इथं चाललेला आहे आणि दादागिरी करून हा काम चालू ठेवलेला आहे बिल्डरांनी इथं. आज.
हा प्रकार नेमका तुम्हाला कधी समजला आणि जो मृत्युमुखी पडलेला आहे तो नेमका कोण होता, कुठला होता, तुम्ही या ठिकाणी मदत कार्यास आला होता?
मुळात आमचे मित्र राष्ट्रवादीचे नरेश जाधव यांच्या फेसबुक लाईव्ह मार्फत हा सर्व प्रकार उघडीस आला. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी लष्कर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देखील येऊन गेले. त्यानंतर आम्ही Pune कॅन्टोन्मेंट बोर्डाचे साबळे साहेब असतील, पाटील साहेब असतील, CO साहेबांचे पी असतील, यांच्याशी आम्ही संपर्क साधला आणि घडलेली घटना सांगितली. परंतु अशा ज्या बिल्डिंग आहे की जिथं धोकादायक आहे, त्यांना कॅन्टोन्मेंट बोर्डाने नोटीस दिलेली तरी देखील त्यांचे बांधकाम चालू आहे. असे कॅन्टोन्मेंटमध्ये अनेक धोकादायक बिल्डिंग आहे. तर माझा आत्ता ह्या घटनेबद्दल म्हणणं असं आहे की Pune कॅन्टोन्मेंट बोर्डाने भविष्यात Pune कॅन्टोन्मेंट बोर्डाने अशी घटना परत घडू नये याच्यासाठी जेवढे काय बेकायदेशीर बंद करा.
सगळं काम करावं. तुम्ही फेसबुक लाईव्ह या ठिकाणी केलं, नेमकं तुम्ही काय फेसबुक लाईव्ह करायचे, तुम्हाला काय या ठिकाणी सगळं दिसलं आणि तुम्ही तात्काळ मदत मिळावी म्हणून काय प्रयत्न केले?
काय झालं, 12-12:30ला ही घटना घडली. माझे मित्र आहे तिथं राहायला, ब्लॉकचे अध्यक्ष, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कॅन्टोन मतदारसंघाचा अध्यक्ष आहे, दिनेश अर्दाळकर आणि दिनेश परदेशी इथं राहिला आहे. त्यांनी सांगितलं इथे अशी घटना घडली, तर मी ताबडतोब आलो. थोडा मला पण उशीर झाला होता. तोपर्यंत तिथं जो माणूस मेला होता ना, ते बोलायला पण बरं वाटत नाही त्याला, अक्षरशः ना त्याचा मेंदू कावळा खात होता. हे सगळं बघून हे बिचारे सगळे त्रस्त झाले. जातानाची जी बॉडी घेऊन जातानाची क्लिप आहे माझ्याकडे, ते काय माझ्या मित्रांनी पाठवलेली, हां, ते लपून काहीतरी उद्योग चालला होता. याच्या अगोदर पण अशी घटना घडली आहे. तो आता आमच्या मागं लागू नका, कधी घडलं आणि काय घडलं काय माहिती आहे का, दाबायचा प्रयत्न चाललेला आहे.
जे काय प्रकरण घडलं ते दाबण्याचा प्रयत्न कोणी केला? म्हणजे इथं बिल्डर
बिल्डरच करणार ना, बिल्डर पैसे देणार, बिल्डर ताकद वापरणार. सीओ काय आपल्या कॅन्टोन, कित्येकदा आम्ही बोलतो सीओची, पण सीओ काही लक्ष द्यायला तयार नाही. आता इथं कॅन्टोनचे माजी नगरसेवक थांबले, बरेचसे पदाधिकारी आहेत. तुम्ही बोला हा प्लॉट कितीचा आहे, बांधकाम किती आहे, आता कन्स्ट्रक्शनची क्वालिटी काय आहे, कोपऱ्यातला जो बीम आहे ना तो अक्षरशः आता पोलीस अधिकारी दिघावकर, ते घाटगे साहेब वगैरे आमच्या बरोबर आले होते. मला पण भीती वाटली, म्हटलं बाबा बाहेर पडावं नाही तर आपला ॲक्सिडेंट व्हायचा. तिथं पूर्ण रक्त पडलेलं आहे, तिथं एकदम दृश्य बेकार आहे ते. तर विषय असा आहे की तुम्ही बांधकाम व्यावसायिक मोठे व्हा, चांगलं काम करा. याच्या अगोदर आम्ही एक तक्रार आधी पण केली होती का इथं वृक्ष मोठे होते, आता आपण झाडे लावा झाडे जगवा सगळं बोलतो, फक्त बोलायला ती पॉलिसी करतात का?
जी रोहन, वेळेच्या मर्यादेमध्ये आपल्याला थांबावं लागतंय, त्यासाठी मी आपल्याला इथेच आभार व्यक्त करत धन्यवाद देतो.
ते बिल्डरांनी काहीच लावलेलं नाही, कुठंतरी बाहेर.